ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज अध्यात्माप्रती तुमची भूक वाढेल. आज आपण कुठे चाललो आहोत हे समजण्याची तुम्ही इच्छा कराल. त्या रस्त्यावर चालण्याने तुम्हाला योग्य मार्ग समजतील. पुढे जा व आपल्यातील सर्व योग्यता समजून घ्या. मेष राशी रोमांस. विनाकारण भांडणे होतील. शांत विचाराने गैरसमज दूर करा. मेष राशी करिअर. आज अपयश आणि विलंब तुमचा पिच्छा पुरवेल. नव्या कामांच्या शोधात अडथळे येतील. तुमच्या विलंबांचा फटका कामाला बसेल. अशा प्रसंगात धैर्य हरवू नका. मेष राशी फायनान्स. जर आपल्याकडे मालमत्ता असेल व ती मालमत्ता आपल्याला विकायची असेल तर लोकांच्या संपर्कात राहा. आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. आपण आपले व्यवहार चालू ठेवा. संधी कधीही चालून येईल. मेष राशी हेल्थ. सध्या जास्त काळजी घ्या, कारण अपघाताची शक्यता आहे. गाडी चालवताना, टोकदार वस्तू हाताळताना मन एकाग्र ठेवा. मशीन चालवताना, गाडी चालवताना काळजी घ्या. त्याने तुम्हाला इजा न होता तुम्ही बाहेर पडाल. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही स्वतःला ज्ञानाकडे आकर्षित करून घ्याल. एका चांगल्या गोष्टीकडे तुमची रुची वाढेल. अशा प्रकारे वेगवेगळ्या विषयांचे ज्ञान वाढेल. त्याचे तुम्हाला फायदा होईल. वृषभ राशी रोमांस. आज तुमच्या प्रेमजीवनात आईवडिलांचा प्रभाव दिसेल. आज तुम्ही तुमच्या जुन्या साथीदाराला भेटण्याची शक्यता आहे, पण त्याच्याशी जास्त जवळीकता आणू नका, कारण पुन्हा दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी करिअर. थोड्या प्रयत्नात अधिक यश हे तुमच्यासाठी नाही. निरंतर प्रयत्न करावे लागतील. त्यामुळे वरिष्ठांची मर्जी बसेल. वृषभ राशी फायनान्स. कॉर्पोरेट जगत व वैद्यकीय क्षेत्रातील लोक यांनी प्रगतीची आस ठेवावी, कारण त्यांना आर्थिक लाभाची संभावना आहे. ज्या मुलाखतीची उत्कंठपणे वाट पाहत आहात ती पूर्ण होईल. आपणासमोर आव्हाने असतील, मात्र ती आपण सहज पेलवाल व त्यामुळे आपली प्रशंसा होईल. वृषभ राशी हेल्थ. आज जरा उत्तेजनेत वाढ झाल्याने तुम्हाला त्रास होईल. कुटुंब व कामातील तणावाने हे होईल. आपल्या जोडीदाराची मदत घ्या. स्वतःच्या जबाबदारींकडे सकारात्मक लक्ष केंद्रित करा. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण कायदेशीर समस्येतून कोणत्याही परिस्थितीतून बाहेर पडाल. आज तुम्ही कुठेही भांडणात अडकण्याचे संकेत आहेत. शक्य असल्यास हा गंभीर मुद्दा शांततेने सोडवण्याचे प्रयत्न करावे. मिथुन राशी रोमांस. आज आपल्या जोडीदाराला भेटण्यात प्रगती होईल. गाठ जरी पडली नाही तरी ती भविष्यात पडण्याच्या शक्यतेचा कार्यक्रम तुम्ही बनवाल. मिथुन राशी करिअर. लेखक व पत्रकारांसाठी आजचा दिवस चांगला आहे. नवीन प्रस्ताव येतील. नव्या कामासाठी वेळ द्या.
मिथुन राशी फायनान्स. आर्थिक विषयामध्ये तुम्ही मोठा निर्णय घ्याल. बरोबर आणि योग्य निर्णय तुम्हाला इतरांच्या पुढे घेऊन जाईल. आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला काळजीपूर्वक ऐका व त्यावर अंमल करा. जर आपण शेअर बाजारामध्ये पैसे लावण्याचा विचार करत असाल तर हे काम सुरू करण्यासाठी हा चांगला दिवस आहे. जास्त पैसे लावण्याआधी बाजाराला नीट समजून घ्या. मिथुन राशी हेल्थ. आज आपल्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी लागून राहील. काळजी करू नका, त्यांची तब्येत छान आहे. फक्त मोकळी हवा व डॉक्टरांच्या भेटीची गरज आहे. त्यांना कसे वाटते याकडे लक्ष द्या. सगळा विचार करता तुम्हाला काळजी करण्याचे काम नाही. त्यांना आध्यात्मिक आधारपण द्या. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही द्विधा मनाच्या स्थितीत असाल. शांतीने विचार करा व असे का होते याचा विचार करा. वेळ आल्यास आपल्या जवळच्या मित्रांशी संवाद करा, त्याने तुम तुमचे डोके शांत होईल. कर्क राशी रोमांस. तुमच्या प्रेमाआड येणाऱ्या अडचणी आज दूर होतील व इच्छित दिशेने गोष्टी पुढे जातील. सहकार्याबरोबर प्रेमाचे नाते अजून घनिष्ठ होईल. घरातील लोक तुमच्या सल्ल्याला सहमती देतील. तुम्हाला आज कळेल की तुमचा सहकारी तुमची किती काळजी घेतो. कर्क राशी करिअर. आज व्यावसायिक क्षेत्रात गुणवत्ता दाखवण्याची संधी आहे. आज तुम्ही तुमचे सर्वश्रेष्ठ काम कराल. तुम्ही तुमचे लक्ष्य गाठण्यात यशस्वी व्हाल. प्रकल्प प्रमुखांसाठी आजचा दिवस काहीसा खास व लाभदायी आहे. कर्क राशी फायनान्स. व्यवसायात अतिशय हळू काम चालल्याने तुम्ही तणावात राहाल. अपूर्ण असलेले प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावले उचला. नवीन काम सुरू करण्याअगोदर जुनी कामे पूर्ण करा. काही धोरणात्मक कामे करावी लागतील. कर्क राशी हेल्थ. तुम्ही जे इकडून तिकडे धावत होतात, तुमच्या कडक वेळापत्रकामुळे तब्येत योग्य राहिल्याने तुम्हाला बरे वाटेल. दीर्घ श्वसन, चांगले पदार्थ खाणे चालू ठेवा. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या लोकांकडून केलेल्या कष्टाने तुम्ही खुश व्हाल व तुम्ही असे व्यक्ती आहात ज्यास आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या सहकार्य सहज मिळते. तुम्हाला माहीत नाही, पण तुमच्या व्यक्तिमत्वावर बरेच लोक प्रभावित आहेत. आता हे तुमच्या हातात आहे की तुम्ही तुमची प्रतिमा अशीच ठेवा. सिंह राशी रोमांस. आजचा दिवस प्रेमासाठी अत्यंत शुभ असेल. जोडीदार आणि कुटुंबियांच्या प्रेमामध्ये न्हावून निघाल. त्यामुळे मनापासून आनंदी व्हा आणि भूतकाळ विसरून भविष्याबद्दल विचार करा आणि या सुवर्णसंधीचा फायदा घ्या. सिंह राशी करिअर. नवीन व्यावसायिक संबंधांना वाढवण्याच्या दृष्टीने आजचा दिवस शुभ आहे. पण नवीन व्यवसाय व संबंधांविषयी बोलणी करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. सिंह राशी फायनान्स. जोखीम उठवण्याची क्षमता व साहसी वृत्ती यामुळे व्यवसायात धनलाभ होईल.
आपल्यासमोर जोखीमपूर्ण संधी आली तर त्याचा फायदा उठवा. सिंह राशी हेल्थ. जर तुमचे वय अधिक असेल तर तुम्हाला संधिवाताचा त्रास आज होईल. हा त्रास कमी न राहण्याने त्याची काळजी करू नये. आपण पुन्हा पूर्ववत व्हाल. तुम्ही त्यावर जास्त ताण टाकला तर नक्कीच तुम्हाला त्याचा त्रास जाणवेल. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. कोर्टासंबंधीचे निर्णय आज तुमच्या बाजूने होण्याची शक्यता असू शकते. सुदैवाने तुमचे उच्च अधिकारी तुम्हाला मदत करतील व त्याने तुम्हाला लाभ होईल. लक्षात ठेवा की अनुभवी व्यक्तीच तुमची केस लढवेल, ज्यामुळे उच्च अधिकाऱ्यांमुळे तुम्हाला मदत मिळेल व त्याचा तुम्ही उपयोग करा. कन्या राशी रोमांस. आज प्रणयासाठी चांगला दिवस आहे. तुम्ही आज अशा व्यक्तीला भेटाल की ज्याला आपण ओळखत नाही, परंतु त्याच्या मनात तुम्हाला भेटण्याची ओढ आहे. त्याच्याशी तुमची भेट होईल. कन्या राशी करिअर. ज्याची तुम्ही अनेक दिवसांपासून योजना बनवत आहात त्याची आज सुरुवात होऊ शकते. आज मनातील कोणत्याही कामाचा श्री गणेशा करणे योग्य होईल. कन्या राशी फायनान्स. बांधकाम किंवा शेअर बाजारात केलेल्या उलाढालीचा फायदा होईल. निर्णय घेताना विचार करून घ्या. संपूर्ण बाबींचा विचार करून कमी किंवा जास्त मुदतीसाठी गुंतवणूक करा. कन्या राशी हेल्थ. आज स्वतःकरता जरा वेळ द्या. बिकट जीवनपद्धतीत व अनियमित कामाच्या वेळा यातून स्वतःकरता वेळ काढणे अवघड आहे. शरीरावर अति काम करून तणाव उत्पन्न करू नका, त्याने आरोग्याला त्रास होतो. आज मनशांतीकरता वेळ देणे गरजेचे आहे. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या घरगुती जीवनात संतुष्टी राहाल. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही त्याबद्दल काही विचार करीत नव्हतात. किती दिवस झाले तुम्ही विचार सुद्धा केला नाही की घरगुती जीवन किती महत्त्वाचे आहे. घरी राहून घरच्यांबरोबर वेळ व्यतीत करायला मन करेल. तूळ राशी रोमांस. तुमच्या दोघांदरम्यानच्या भावना आज वेगळ्या जोशात आहेत. तुमच्या दोघांपैकी कुणी एक हे संबंध अजून गहिरे करू इच्छित आहे. आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त करा व समोरच्याचंही ऐका. तुम्हा दोघांच्या संबंधांना आज एक वेगळीच उंची मिळेल. तूळ राशी करिअर. तुमच्या क्षमतेच्या जोरावर तुम्हाला आज सफलता मिळाली आहे. लक्षात ठेवा, आज जेवढी मेहनत घ्याल तेवढेच महत्त्वपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तसेच नव्या संधीही मिळतील, ज्यातून तुम्हाला पुन्हा उभा राहायला मदत मिळेल. तूळ राशी फायनान्स. खर्चिक राहणीमानामुळे आपल्या पाकिटाला गळण लागेल. त्यामुळे कोणतीही गोष्ट खरेदी करताना पूर्ण विचार करा. तूळ राशी हेल्थ. आज पोटदुखीचा त्रास होईल. जिभेस रुचकर आहे ते आरोग्यास उत्तम असेलच असे नाही, त्यामुळे जरा ताबा ठेवत खा. त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होईल. शिवाय पेय सेवन करा. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. गडबडीत महत्त्वपूर्ण निर्णय न घेता विचार करून घ्या. सध्या तुम्ही तणावाखाली असू शकता.
परिस्थिती अशा प्रकारे बदलेल की तुम्ही आपोआप त्यातून बाहेर याल. वृश्चिक राशी रोमांस. काही दिवसांपूर्वी मतभेद झालेल्या जोड्या आज पुन्हा एकत्र येतील. संबंध पूर्वपदावर येतील, त्यामुळे प्रयत्न करत राहा. सकारात्मक राहून दीर्घकाळ चालणाऱ्या संबंधांचा विचार करा. वृश्चिक राशी करिअर. आज तुमच्या मनात तुमच्या कामाविषयी किंवा भविष्याविषयी संभ्रम असल्यास काढून टाका. ज्यांना तुम्ही आदर्श मानता अशा लोकांचा सल्ला घ्या. जे चुका करत करतच शिकून पुढे गेले त्यांच्याकडूनच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. वृश्चिक राशी फायनान्स. अशा मित्रांपासून सावध राहा जे नेहमी पैशांबद्दल विचारतात. आजचा दिवस निश्चितच त्यांच्या कर्जाबद्दल विचार करण्याचा नाही. या घटनेचा शेवट चांगला नाही. त्यांच्या ऑफर आपण नाकारू शकता, कारण आपण आर्थिक कर्जासाठी प्रयत्न करू शकता. आपले काही सहकारी कर्जासाठी आग्रह करू शकतात. वृश्चिक राशी हेल्थ. तुमचे मन हवामानाप्रमाणे बदलत असल्याचे तुम्हाला जाणवेल, तेव्हा तुम्ही त्यावर जास्त लक्ष केंद्रित करून निराशा आणण्यापेक्षा दुसरीकडे लक्ष दिल्यास काही दिवसात तुम्ही पूर्ववत व्हाल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज सावधानगिरी बाळगणे जरुरी आहे, कारण गैरसमजामुळे आपल्या व आपल्या प्रियजनांमध्ये भांडणे होऊ शकतात. ते मग तुमचे मित्र, घरातले व्यक्ती किंवा सहकारी असू शकतात. या गोष्टीपासून दूर राहण्यासाठी तुमच्या वाणीवर ताबा ठेवणे जरुरी आहे आणि ज्याने दुसऱ्यांना त्रास होईल असे काहीही वागू नका. धनुराशी रोमांस. आज तुम्हाला एका जोडीदाराच्या जवळ जाण्याची ओढ लागेल. या जोडीदाराने सध्याच आपल्याला मदत मागितली होती आणि आता दोघांमध्ये प्रेम निर्माण होऊ शकते. पुढे पाहू काय होते. धनुराशी करिअर. आज तुम्हाला अधिक कष्ट करावे लागतील. धैर्याने कामाला सामोरे जा. तुमच्या समर्पक वृत्तीचा संस्थेलाही फायदा होईल. उत्पादकता कमी झाल्याने संस्थेत तुमच्याविषयी चुकीचा संदेश जाऊ शकतो, त्यासाठी अधिक परिश्रम करा. धनुराशी फायनान्स. इथून तिथून घेतलेल्या सर्व कर्जाची एकूण रक्कम मिळवा व त्यामध्ये क्रेडिट कार्डमध्ये देणे रक्कम मिळवा. क्रेडिट कार्डवरून खरेदी करताना त्याचे नियम व अटी प्रत्येक वेळी लक्षात ठेवा. सगळ्या देणेकरांना लक्षात ठेवून त्याची परतफेड करण्याची योजना तयार करा. जर याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हीच अडचणीत याल. धनुराशी हेल्थ. आज व्याधीतून मुक्तता मिळेल. तणाव कमी झाल्याने बरे वाटेल, त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल असे करा. जास्त दगदग करू नका, नाहीतर व्याधी पुन्हा उत्पन्न होईल. सकस आहार व आनंद देणाऱ्या गोष्टी करत राहा. मकर राशी हेल्थ. भरपूर वेळेनंतर तुमच्या बाजूने कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूनेच लागेल. तुमच्या वकिलाचा सल्ला आहे, परिस्थितीला समजावून घ्या.
योग्य निर्णय घ्या व ही समस्या पूर्णपणे मिटवा. मकर राशी रोमांस. तुमचे प्रेम आणि प्रामाणिकपणा तुमच्या प्रणय आयुष्यातील काळे ढग दूर करतील. प्रेमिकाची साथ मिळाल्याने तुम्ही खऱ्या प्रेमाचा आनंद घेऊ शकाल. हे गोड क्षण शेवटपर्यंत तुमच्या लक्षात राहतील. आयुष्याचे खऱ्या अर्थाने तुम्हाला आता आकलन होईल. मकर राशी करिअर. तुमच्या गुणवत्तेमुळे आज तुम्हाला नवीन काम मिळेल. त्याचा फायदा उचलून नवीन शिका व संस्था व स्वतःची प्रगती करा. अशा वेळी दीर्घकालीन योजना आखू शकता. मकर राशी फायनान्स. जे बांधकामाशी संबंधित आहेत त्यांना आजचा दिवस चांगला जाईल. आपल्या धंद्यात तेजी आहे, मात्र आपण कसे काम करता यावर आपला नफा अवलंबून आहे. लक्षात ठेवा, या कमाईला नीट सांभाळा, कारण या धंद्यात अनिश्चितता जास्त आहे. आज होणारा चांगला फायदा भविष्यासाठी वाचवून ठेवा. मकर राशी हेल्थ. केस गळणे ही समस्या आता तुमच्या पुढे उभी आहे, तेव्हा यावर उपाय म्हणून तुम्ही प्रयत्न करत आहात. याने निदान तुम्ही तुमच्या दिसण्याकडे जरा लक्ष द्याल असा एक सकारात्मक दृष्टिकोन तुम्ही समोर ठेवा. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल, तसेच आपण त्याचा पूर्ण आनंद घ्याल. घरातील लोकांना जरूर मदत करा, कारण जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा ते तुम्हाला मदत करतील. कुंभ राशी रोमांस. तुम्ही जोडीदाराच्या शोधात असाल तर आजचा दिवस काहीसा निराशाजनक आहे. आज तुम्हाला योग्य जोडीदार मिळूही शकणार नाही, परंतु शेवटी तुम्हाला यश जरूर मिळेल. एखादी अशी व्यक्ती भेटेल जी तुम्हाला जोडीदारापर्यंत जाण्यास मदत करेल. कुंभ राशी करिअर. आजचा दिवस कार्यालय व अभ्यास दोघांसाठी चांगला जाईल. आज सगळीकडूनच चांगल्या बातम्या कानावर येतील, त्यांचा लाभ उचला. ज्यांची तुम्ही प्रतीक्षा करत होतात ते लाभ तुम्हाला लवकरच मिळतील. कुंभ राशी फायनान्स. आपण जमिनीसंबंधीचा एक फायदेशीर व्यवहार करणार आहात. आपली नजर स्थावर मालमत्तेच्या चांगल्या व्यवहारावर असू द्या. आपणास महत्त्वपूर्ण भूखंड हाती लागणार आहे. त्यासाठी आपण जवळच्या दलालाशी सल्लामसलत करून चांगल्या जमिनीची यादी तयार करा. कुंभ राशी हेल्थ. डोळ्यांना काही त्रास जाणवत असेल तर लगेच नेत्रतज्ज्ञांकडे जा. संगणक किंवा टी व्हीवर जास्त वेळ पाहिल्यास डोळ्यांवर ताण येतो. अशा वेळी डोळ्यांना काही वेळ विश्रांती द्या. गाजरासारखे अजीवनसत्व जास्त असलेली फळे खात जा. अंधुक प्रकाशात पुस्तक वाचत बसू नका. काही त्रास जाणवला तर लगेच डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जा. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या नात्यात सुधार करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे.
आपल्या प्रियजनांबरोबर आपण कुठे फिरायला जाण्याच्या योजना करा व त्यांना खुश करा. आज आपल्या घरी लवकर जाऊन आपल्या परिवार सदस्यांना बाहेर फिरायला घेऊन जा. असे काहीतरी करा व मग बघा तुम्हाला किती आनंद मिळतो. मीन राशी रोमांस. तुमचे कोणाबरोबर संबंध असतील तर आज तुम्ही फार जोरात असाल आणि मस्ती कराल. आज सोबत बसून पूर्वीच्या गोड स्मृतींना उजाळा द्या. तुम्ही भरपूर मस्ती केलेल्या त्या मजेशीर क्षणांची आठवण करा. हा आनंद लुटण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. मीन राशी करिअर. दबावातही शांततेने काम करण्याची तुमची क्षमता आहे, त्याचा फायदा होईल. तुमची संभाषण कौशल्ये व संपर्काचे योग्य फायदे मिळतील. इतरांचेही भत्ते करण्याची तुमची तयारी ठेवा. अशावेळी दीर्घकालीन योजना बनवा. मीन राशी फायनान्स. तुमच्यासाठी किंवा कुटुंबियांसाठी होऊ इच्छित असलेल्या गोष्टी सध्या घेऊ शकत नसल्याने तुम्हाला थोडा वैफल्यग्रस्त वाटेल. परंतु आता ही वेळ योग्य नसली तरी भविष्यात तुम्ही ही खरेदी करू शकाल. नोकरी बदलण्याच्या फंदात पडू नका. आज जिथे आणि जसे आहात तसे चांगले आहात. मीन राशी हेल्थ. तणाव वाढून ऊर्जा कमी होत आहे हे तुम्हाला जाणवेल. नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी तुम्ही प्रतिबंधात्मक पावले उचला. डोके थंड ठेवून तुम्ही तणाव कमी करा. थोडीशी विश्रांती व योगा यासाठी योग्य पावले उचला. त्याने फायदाच होईल ना?